ज्येष्ठ अभिनेते dharmendra यांचं निधन झालेलं आहे. I N S वृत्तसंस्थेनं ही माहिती दिली आहे. वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. जुहूमधील निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतल्याची माहिती आहे. ज्येष्ठ अभिनेते dharmendra यांचं निधन झालेलं आहे. I N S वृत्तसंस्थेनं ही माहिती दिली आहे. वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. जुहूमधल्या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. आपण पाहिलं की बऱ्याच दिवसांपूर्वी त्यांच्यावर उपचार सुरू होते, दिवसांपासून त्यांच्या ट्रीटमेंट सुरू होत्या, रुटीन चेकअप सुरू होते. ते बराच वेळ ब्रीच कँडी या रुग्णालयामध्ये दाखल झालेले होते, उपचार घेत होते. त्यानंतर त्यांची प्रकृती अस्थिर होती, त्यांना घरी आणलं गेलं आणि आज अखेर त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. जुहूमधल्या निवासस्थानी dharmendra यांनी अखेरचा श्वास घेतलाय. वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. त्यांचं निधन झालंय. त्यांचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी अनेक सिने अभिनेते त्यांच्या घरी बंगल्यावर निवासस्थानी दाखल होत आहेत. जुहूमधील निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास सोडलेला आहे.